सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती कालच्यापेक्षा अर्ध्याने एकदम कमी झालेली आहे. पन्नास टक्के आवक कमी झालेली आहे. बघूया, विशेष कांदा आहे, मोठा कांदा आहे, काय बाजारभाव जातोय ते बघूया. एन एन डी यांच्या इथे ला लिलाव चालू आहे. पो
सव्वा अठरा बोले, साडे अठरा बोले, साडे अठरा, एकोणीस रुपये. या दे एकोणीस रुपये, एकोणीस रुपये. मालक कोण आहे? एकोणीसशे तुझा, एकोणीसशे.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ छोटा बनवायचा आपल्याला. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण कांदा मार्केटमध्ये जी बाजारभाव आहे ती कालच्या तुलनेत थोडाफार फरक पडलेला आहे, म्हणजे वाढलेला आहे. पुढच्या दहा मिनिटामध्ये आजचा हायेस्ट कांदा काय जाणार आहे ते आपल्याला कळणार आहे. एन एन डी यांच्या इथं लिलाव चालू आहे. खंडाळी कांदा आपण बघितलेला आहे, लिलाव झालेला आहे. एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. आवक भरपूर कमी झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यात आज जी आवक आहे ती खूप कमी आवक झालेली आहे. फक्त एकशे पस्तीस गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत आज पन्नास टक्के आवक कमी झालेली आहे.
बोला सव्वा पंधरा.
कुंडलिक एकशे पस्तीस गाड्यांची आवक आहे, पन्नास टक्के आवक कमी आहे. म्हणून बघू कांदा मार्केटवर काय बाजारभाव काय फरक फरक पडतोय का, काही परिणाम होतोय का, काही वस्तुस्थिती सुधारण्याचे चान्सेस आहेत का ते आपल्याला बघायचं आहे. पुढच्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये लाईव्हमध्ये आपल्याला कळून जाईल आज कांदा बाजारभाव हा कुठंपर्यंत जातोय. सोळाशे रुपये भाव चालू आहे, बघू शकता तुम्ही.
सोळा सौ रुपये.
संजय नमस्कार, छगन हाय, बालाजी तेच बघायला लागलोय आपण, तेच चालू आहे. होळी मुलं होळीमुळं आज आवक कमी आहे, व्यापारी पण कमी आहेत. तरी आजचा जो हायेस्ट कांदा, म्हणजे आजचा नाही, बघूया पुढच्या दहा पंधरा मिनिटामध्ये कळूनच जाईल आज हायेस्ट कांदा कुठंपर्यंत जातोय. राजेश देशमुख, मार्केट वाढले का? हां बघूया, प्रयत्न चालू आहे, बघूया राजेश, पुढच्या दहा मिनिटामध्ये कळून जाईल. आत्ता लिलावाला सुरुवात झालेला आहे, दहा मिनिटं पण नाही झाले अजून, पाच मिनिटं काहीतरी होत आहेत. लिलावाला आत्ता सुरुवात झालेली आहे. दहा वाजता दररोज चालू होते लिलाव. बघा सोळाशे रुपये भाव चालू आहे. आवाज येतोय का बघा. मी जरा बोलणं कमी करतो, परत तुम्ही म्हणता लिलाव ऐकू देत नाही, तुमचं बोलणं जास्त असतंय.
नहीं नहीं, वो गलती से आया हो.
ये क्या हुआ हो?
एक मिनट, एक मिनट, ओ भैया, ये फाड़ो, ये फाड़ो, ये फाड़ो.
हाँ, ये देख रहे बाबा, ये फाड़ो बोलते, ये फाड़ो. हाँ, सोलह सौ पच्चीस, सोलह सौ पचास, सोलह सौ पचास. बोलो बोलो.
बोले तो बोले ऐसा.
बोले बोले, सत्रह सौ बोले. और बोलो. सत्रह सौ बोले.
ये देवा.
और बोलो.
और बोलो को तो कहाँ से बोलते हैं?
खाली पचास पच्चीस देना पड़ता है.
नहीं बोलना पड़ता अभी, माल फर्क है.
सत्रह सौ बोले, सत्रह सौ पच्चीस पचास. मालक कोण है वो? सतराशे पन्नास दिलो बघा.
मला कमेंट करा, आवाज व्यवस्थित आलाय का ते मला चेक करायचं आहे. हा आता कांदा लिलाव झालेला आहे, कितीपर्यंत गेलेला आहे?
साडे सोळा, पौने सतरा, सतरा सौ बोले, पच्चीस बोले, पचास बोले, सतराशे पन्नास. बोलो बेटा, सतराशे पन्नास. मालक कोण हो? मालचा मालक कोण? सतराशे पन्नास तू का?
आज आवक भरपूर कमी आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. जी आवक आहे एकदम अर्ध्याच्या अर्ध्या, निम्म्याची निम्मा कांदा जे आवक आहे ते कमी झालेले आहे. बघूया त्याचाच विशेष आपल्या कांदा बाजारभावावर काही उपयोग होतो आहे का. सतराशे पन्नास रुपयाचा हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही कांदा. राजेश आणि दीपक बरोबर आहे. सतराशे पन्नास रुपये, साडे सतराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांदा बघा, कांद्याची क्वालिटी बघा, कांद्याची साईज तर भरपूर मोठी आहे. म्हणजे कांदा बाजारभाव हा कमीच आहे, कालच्या प्रमाणे तेवढाच आहे. आणि जो सुरुवातीचा कांदा आपण बघितलेला आहे लिलावामध्ये, मालक इथंच आहेत, तर एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. खंडाळी कांदा आहे, एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. शेतकरी इथंच आहेत, फोनवर बोलत आहेत. ओके, जरा इथं महत्वाचा कांदा जातोय अजून एकदा.
हाँ, बोलो क्या बोले? हाँ, बोलो क्या बोले? सत्रह सौ, सत्रह, सत्रह, साढ़े सत्रह, पौने अठारह, अठारह सौ रुपये.
बाया किती दोनच होत्या ना, वरून शिवा म्हणलं तेवढं वाटतं.
क्या देखिए, अठारह सौ रुपये, एक दो दो अठारह सौ बोले, अठारह सौ बोले, अठारह सौ बोले, अठारह सौ पच्चीस पचास बोले, अठराशे पन्नास, अठराशे पन्नास, अठरा सौ पन्नास. दो माधरो, दो माधरो, अठारह सौ पचास रुपये.
साडे अठराशे रुपये भाव चालू आहे. व्हिडिओला लाईक करत चला. तसंच सुनील पवार नमस्कार. ज्यांनी आत्ता सध्याला आलेले असतील लाईव्ह व्हिडिओमध्ये, व्हिडिओला लाईक करा पटपट, शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. योगेश शेळके नमस्कार.
एकोणीस सौ रुपये, एकोणीस सौ पच्चीस पचास, दो हजार रुपये. मालक कोण हो? दोन हजार झाला का समाधान? दो हजार रुपये दोनों आते करो.
हैं?
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, कालच्या सारखीच कांदा बाजारभावामध्ये आज अ, लिलाव म्हणजे सेम आहे आणि जो दर आहे, जो कांदा मार्केटचा भाव आहे, तो फक्त <coughs> पन्नास पैशाने एक रुपयाने वाढलेला असा दिसत आहे. आवक अ, कमी आहे. एकशे पस्तीस गाड्यांची <coughs> आवक आहे. च्या आईच्या गावात. पन्नास लाईक केलेला आहे. जरा लाईक शंभर पर्यंत घेऊन चला. साडे सतराशे रुपये हा दोन नंबर कांदा आहे. सरासरी कांदा साडे सतराशे रुपये आणि सतराशे रुपये असा चालू आहे. आणि जो एक नंबर कांदा आहे सोलापूर मार्केटमध्ये तो एकोणीसशे रुपये आणि दोन हजार रुपयेपर्यंत चालू आहे.
सतराशे पन्नास, सतराशे पन्नास, सतराशे पन्नास लिखो जी.
अजित नमस्कार. अजित
हाँ बोलो
अजित राम राम.
सोलह सौ पच्चीस, पचास रो बॉय
बिलाल मकानदार नमस्कार बिलाल.
पचास बोले, साठ बोले, साठ बॉय.
सत्यमचे गावा. दोन मिनिटं थांबा. साडे सतराशे रुपये चालू आहे भाव.
वो वो नंबर देखो जरा कितना है उसका.
ओके, बघूया. मोठा कांदा आहे परत खंडाळी मगाशी सारखा. हा पण आपला अंदाज आहे. अं, बघू कुठंपर्यंत जातोय. सतराशे जातोय का अठराशे जातोय. आज आवक कमी आहे, गर्दी कमी आहे भरपूर. अं, अं, बघू शकता तुम्ही, एवढी काय गर्दी नाही आहे दररोजच्या प्रमाणे.
हाँ बोलो जी, क्या बोले?
वहाँ पचास है, यहाँ पचास.
हाँ बोलो, क्या बोले?
पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये आजचा हायेस्ट कांदा कुठंपर्यंत जातोय, एक नंबर आणि दोन नंबर कांदा बाजार भाव आपल्याला बघायचा आहे.
क्या लेगा अठरा सौ एक, दो बार, दो बार, दो मालक बोले हो दो अठराशे.
एक हजार आठशे रुपये, अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, अठराशे रुपये प्रति क्विंटल. एन एन डी यांच्या लिलावामध्ये एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. एक नंबर कांदा आहे. बघूया पुढचा कांदा याच्यापेक्षा लहान आहे, मीडियम कांदा आहे. बघूया हा कसा जातोय.
और पढ़ता क्या? हाँ बोले, क्या बोले? बारह, तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, सोलह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, पच्चीस, पचास, सत्रह सौ बॉय, दस रो बॉय, पचास रो बॉय, साठ रो बॉय, सत्रह सौ साठ रुपए एक, दो बार, दो बार, सत्रह सौ साठ रुपये आराम से.
एक मिनट, एक मिनट.
ओके, जरा कांदा लहान आहे तरी पण याला सतराशे साठ रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. आता लिलाव झालेला आहे. एन एन टी यांच्या लिलावामध्ये सतराशे साठ रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. आणि हा कांदा तीन नंबर कांदा दोन नंबर कांदा मध्ये मोडतो. साडे सतराशे रुपये असा दोन नंबर सरासरी कांदा बाजारभाव आहे. आणि जो एक नंबरचा कांदा बाजारभाव आहे तो दोन हजार रुपयेपर्यंत आपण आता बघितलेला आहे. म्हणजे आजचा हायेस्ट कांदा दोन हजार गेलेला आहे. तरी पण याच्या पुढं बघूया जातोय का कांदा. पुढच्या पाच ते दहा मिनिटामध्ये आपल्याला कळून जाईल. फक्त पाच ते दहा मिनिटं व्हिडिओ बघा, हायेस्ट कांदा आपल्या लक्षात येईल.
S T S T S T S T S T.
त्र्याहत्तर लोकांनी लाईक केलेलं आहे. अजून पंचवीस एक लोकांनी लाईक करा, म्हणजे शंभर लाईकचं टार्गेट आपलं होऊन जाईल पुढच्या पाच मिनिटामध्ये, दहा मिनिटामध्ये लाईक करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. दररोजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ करत असतो.
पच्चीस पचास रुपये, सतराशे पन्नास गोळी भाडू
ले ले ले, सरको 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 शाहरुख भाई.
अरे सतराशे पन्नास,
हाँ, माल अच्छा गिरा देखो, हाँ, अच्छा गिरा अच्छे.
अठरा सौ रुपये बोल रहे रिजवान सेठ, ऐसा मायूस होकर मत खड़े रहो, पूरे पक्के हैं हमारे फैसल फैसल जी के.
सत्रह सौ पचास करो सेठ, पचास करो.
और इसके आगे बोलो अभी राशिद मामू तो बड़े जिम्मेदार है अपने, क्या ख्याल आपका?
हाँ बरोबर है. हाँ शोएब सेठ है, शोएब सेठ है. देखो छोड़ो
नहीं नहीं, इसमें थोड़ा मामला वो नहीं, क्यों अमर सेठ, अभी पचास रुपये आना चाहिए इसका.
हाँ शोएब सेठ को पूछो.
चर्चा चाल चालू आहे, जरा व्हिडिओमध्ये थांबा, काहीतरी डिस्कस चालू आहे. बाजारभाव जरा वाढवण्याचा प्रयत्न चालू आहे.
शुएब सेठ को बोलो नहीं नहीं करे सेठ. हाँ, इनके अठारह सौ ही तुम्हारे कुछ ख्वाहिश एक कॉपरेशन का तो उनकी खरीदी अलग रहती, उनकी खरीदी अलग रहती, अलग अलग है खरीदी, बांटा अलग अलग है. अठारह में दो भाई, अठारह में हाँ
ओके, तर फायनली हा कांदा एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल परत गेलेला आहे. अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. हा कांदा एक नंबरमध्ये धरूया, कारण कांद्यामध्ये जरा निवड लहान मोठे मिक्स आहेत, त्याच्यामुळं एक नंबरच कांदा आहे, पण अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि मगाशीचा तिथला कांदा आपण जो बघितलेला आहे दोन हजार रुपयेपर्यंत बघितलेला आहे. म्हणजे दोन हजार रुपयेपर्यंतचा हायेस्ट कांदा आपण बघितलेला आहे. पुढच्या पाच मिनिटामध्ये आपल्याला आजचा हायेस्ट कांदा कुठंपर्यंत जाणार आहे, आजचा जो कांदा मार्केट आहे किती होता हायेस्ट हे आपल्या लक्षात येईल. फक्त पाच मिनिटं थांबा. आणि आज आवक कमी असल्यामुळे काहीतरी जरा फरक पडतोय का ते आपल्याला बघायचं आहे.
सत्रह सौ बोले,
आणि सर्वांना विनंती आहे, लाईक मी म्हणलं होतं पाच मिनिटामध्ये शंभर लाईकपर्यंत घेऊन चला, पण दोनच मिनिटामध्ये तुम्ही सर्वांनी एवढं प्रेम दाखवलात, पंचवीस लाईक आरामात करून दाखवलात आणि शंभर लाईक होऊन गेलेलं आहे. आणि दररोज दहा वाजता आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो. ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी सांगतोय, दररोज दहा वाजता सोलापूर जिल्ह्यातून सोलापूर कांदा मार्केटमधून आपण लाईव्ह व्हिडिओ बनवत असतो, तुम्ही बघू शकता दररोज लाईव्ह व्हिडिओ. आणि हा बघा एक हजार आठशे रुपयाचा कांदा अठराशे रुपये प्रति क्विंटल. दोन हजार रुपयाचा कांदा दाखवायचा आहे का मला कमेंट करा, नाहीतर इकडे लिलाव दाखवतो पुढचा.
बोले अठारह सौ बोले, अठारह सौ बोले, अठारह सौ रुपये मालक कोण है?
थोड़ी देर में लगा था.
हा बघू शकता तुम्ही, हा पण कांदा एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला, अठराशे रुपये प्रति क्विंटल. म्हणजे जो सरासरी बाजारभाव आहे तो अठराशे रुपये आहे. आणि एक नंबरचा कांदा मगाशी आपण बघितलेला आहोत दोन हजार रुपये एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघूया पुढचा मीडियम कांदा आहे,
सोलह सौ पच्चीस बोले,
सव्वा सोळाशे रुपये कांदा बाजारभाव हा पोहोचलेला आहे. मीडियम कांदा आहे, सोळाशे पंचवीस रुपये भाव चालू आहे. आज आवक कमी आहे, दोन मिनिटं थांबा, सर्वांच्या कमेंटची उत्तरं देतो. आज आवक कालच्यापेक्षा पन्नास टक्के कमी आहे.
साठ, सत्तर बोले, अस्सी बोले,
बघा मीडियम कांद्याला बाजारभाव आहे व्यवस्थित,
सोलह सौ अस्सी रुपये, सोलह सौ अस्सी बोले,
बघू शकता तुम्ही. ओके, फायनल झालेला आहे सोळाशे ऐंशी रुपये. बघू शकता तुम्ही सोळाशे ऐंशी रुपये. कांद्याची साईज बघा, कांद्याची क्वालिटी बघा, कांदा तसा मीडियम आहे, सोळाशे ऐंशी रुपये. असाच सेम कांदा पुढं पण आहे, जरा त्याचं लहान साईज आहे, बघूया तो कुठंपर्यंत जातोय. हा सोळाशे ऐंशी रुपयेपर्यंत गेलेला आहे.
पौने सोलह, पौने सोलह, पौने सोलह नहीं कोण है मालक?
कुठे गेले?
वो मालक कोण है? वो
कुठे काय भैया?
बघूया मिक्स कांदा आहे, गोल्टा गोल्टी.
एक हजार बोले रशीद मामू,
काका पाटील कमेंट केलेले आहेत, माल बघून नका अजून पंधरा दिवस. ओके, काका पाटील यांचं कमेंट आहे, माल कुणी जास्त आणू नका अजून पंधरा दिवस. बरोबर आहे, सर्वांनी कंट्रोल करा. कांदा तुमचा मार्केटमध्ये कमी आणा टप्प्याटप्प्याने. बघूया, हा मोठी वक्कल आहे, एकशे पाच पिशवीचा वक्कल आहे, काय बाजारभाव जातोय?
साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, चौदह सौ रुपये, एक दो दो वन. सव्वा पंधरा, साडे पंधरा, पौने सोलह, सोलह बोलो
आए क्या सेठ?
क्या लेगा? सोलह सौ पच्चीस पचास बोले.
ओ लेवल लागलो ते अरे आओ आओ लेवल लागलो ते आओ आओ लेवल लागलो ऐसा कसं काळा काळा बोलतोय. नहीं उनकी थोड़ा फिरती लेते तो हमारे दिल की शुरुआत होना तो.
सोळाशे पन्नास.
साडे सोळाशे रुपये भाव चालू आहे. निवृत्ती वारे, कालच्यापेक्षा आज भरपूर आवक कमी आहे, पन्नास टक्के गाड्या कमी आलेल्या आहेत. एकशे पस्तीस गाड्यांची आवक आहे आज.
ले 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 सेठ बोल रे फोड़ो.
हाँ बोलो, सव्वा सोलह, साढ़े सोलह बोले.
वो फैजान क्या माल है देखो हमारा क्या है?
माल रखा. हाँ बोलो, साढ़े सोलह बोले.
वो फैजान, वो फैजान,
साढ़े सोलह, साढ़े सोलह.
थोड़ा बोलो, थोड़ा बोलो, थोड़ा बोलो, थोड़ा बोलो. माल क्वालिटी है बोलो जी.
बोला, सत्रह सौ रुपये. मालक कौन है?
ये माझे मालक निवड मीडिया निवड मालक निवड भाई.
एक हजार सातशे रुपये, सतराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे.
हाँ बोलो, क्या बोले? ग्यारह, ग्यारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, चौदह, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, पंद्रह, क्या लेगा?
ओ अजीता देखो ये
सव्वा पंद्रह, साढ़े
बापू भोसले कमेंट केलेले आहेत, पैलवान यांचा लिलाव दाखवा म्हणत आहेत, पण बापू भोसले पैलवान यांचा लिलाव व्हिडिओ काढू देत नाही आहेत ते. आम्ही प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पैलवान यांच्या लिलावामध्ये आम्ही याच्या अगोदर <coughs> व्हिडिओ जाऊन प्रयत्न केलेला आहे काढण्याचा, लाईव्ह लिलाव दाखवण्याचा प्रयत्न केला होता, पण पैलवान यांचे सहकारी जे आहेत ते व्हिडिओ काढू देत नाही आहेत.
क्या लेगा? सोलह सौ दस रुपये बोलो भाई.
आबासाहेब हाय, नमस्कार.
गणामध्ये कमेंट आलेला आहे, अ, अरे भैया टॉप कांदा काय जातोय? तर अ, लिलावाला सुरुवात होऊन वीस मिनिटं झालेले आहेत. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे एकशे पस्तीस गाड्यांची आवक आहे आणि आज ते सांगतो मी, फक्त पाच मिनिटं थांबा, सर्वांना सर्वांचे उत्तर उत्तर देतोय. आज हायेस्ट कांदा, टॉप कांदा, सरासरी कांदा, एक नंबर कांदा आणि जो तीन नंबर कांदा आहे, गोल्टा गोल्टी कांदा आहे, असे सर्व कांदे कुठंपर्यंत गेलेले आहेत हे मी तुम्हाला सांगेन. <coughs> मला जरा गोल्टा गोल्टी बघू दे.
साडेसात, आठ, साडेआठ, नऊ, पुरे एक हजार बोले बरोबर.
बघू शकता तुम्ही, गोल्टा गोल्टी एक हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. गोल्टी कांदा आहे एक हजार रुपये. <coughs> एक हजार रुपये आणि तेराशे रुपये गोल्टा गोल्टी कांदा गेलेला आहे. हा एक हजार तीनशे रुपये तेराशे रुपयाचा कांदा आहे. तेराशे रुपये प्रति क्विंटल हा कांदा आहे. तीन नंबर कांदा पकडूया याला आणि जो गोल्टी कांदा आहे तो एक हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर वेळ आलेली आहे. आज कांदा बाजारभाव हायेस्ट किती गेलेला आहे? एक नंबर कांदा, दोन नंबर कांदा आणि गोल्टा गोल्टी कांदा, सरासरी कांदा, आवक काय आहे या सर्व गोष्टीची चर्चा आता थोड्या वेळात सुरू करणार आहोत आपण. तर सर्वांना विनंती आहे, आज कांदा बाजारभावामध्ये जी आवक आहे ती <coughs> पूर्ण कमी झालेली आहे. व्हिडिओला आपल्या व्हिडिओला दोनशे पर्यंत लाईकचा आपलं टार्गेट आहे. बघूया पुढच्या पाच दहा मिनिटामध्ये, कृपया लाईक करून घ्या दोनशे पर्यंत. तर बघूया एवढा कांदा कुठंपर्यंत जातोय.
साडे पंधरा सौ रुपये, साडे पंधरा सौ रुपये, पौने सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सव्वा सोलह, साडे सोलह, साडे सोलह, पौने सतरा, सतरा, सतरा सौ रुपये, सतरा, सतरा सौ दस रुपये, सतरा सौ दस रुपये, सतरा सौ दस रुपये, सतरा सौ बीस रुपये, सतरा सौ पचास रुपये, सतरा सौ पचास रुपये, सतरा सौ पचास, सतरा सौ पचास, सतरा सौ पचास, सतरा सौ पचास,
कृष्णा काळे दोन मिनिटं थांबा.
सत्रह सौ पचास, सत्रह सौ पचास रुपये है, सत्रह सौ पचास रुपये है. तरी बरोबर है. नहीं नहीं नहीं, सत्रह सौ पचास रुपये है, नहीं देना नहीं रहे पहले. सत्रह सौ पचास रुपये है साहब. वो मालक कौन है? सतराशे पन्नास रुपये.
ओके, साडे सतराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा, एक हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, अ, आज कांदा मार्केट अ, सर्वांनी व्यवस्थित अ, लक्ष द्या. आवाज माझा तुमच्यापर्यंत क्लिअर येतोय का बघा. तर आज सगळे कांदे सांगणार आहे काय गेला कसा गेला, आणि आवक पण कमी आहे आणि एन एन डी यांचा लिलाव संपलेला आहे. आवक कमी असल्यामुळं आज सगळ्या व्यापाऱ्यांचे जे कांदे आहेत ते पटपट होऊन संपलेले आहेत. हुसेन सरदार यांचा लिलाव सुरू झाला नसेल अजून. बापू यांचा कमेंट आलेला आहे, नोबेल यांचा दाखवा. सॉरी, आज जास्त कोणाचा लिलाव दाखवता येत नाही मला. मला आज आपल्याला फक्त एवढंच माहीत करून घ्यायचं ल-, लाईव्हमध्ये की आज आवक किती आहे, कांदा बाजारभाव कसा जात आहे, गोल्टा गोल्टी काय भाव आहे, सरासरी कसा जातोय, हायेस्ट किती गेला आजचा कांदा, तेवढं बघायचं आपल्याला लाईव्हमध्ये. तर सर्वांचं कव्हर करायला खूप वेळ लागते, सर्वांचे एक एक दिवस दाखवेन मी लिलाव. विश्वास, ओके ठीक आहे. कमेंट जरा दोन मिनिटं राहू द्या, पहिला, अ, अ, दोन मिनिटं मी बोलणार आहे ते ऐकून घ्या. तर बघा, सकाळचे सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत, करेक्ट टायमिंग आहे, सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि <coughs> आज गुरुवार आहे आणि हा लाईव्ह व्हिडिओ चालू आहे सोलापूर जिल्हा येथून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात सोलापूर कांदा मार्केटमधून. विशेष महत्त्वाचं आज लाईव्ह हे याच्यासाठी आहे की बघा, आज कांदा मार्केटमध्ये जी आवक आहे ती पूर्ण घसरलेली आहे, पण कांदा बाजारभावावर तेवढा काही परिणाम आपल्याला दिसून आलेला नाही आहे. आजचा हायेस्ट कांदा आणि सरासरी कांदा, एक नंबर कांदा, दोन नंबर कांदा, गोल्टा गोल्टी कांदा काय बाजारभाव गेलेला आहे मी ते तुम्हाला पुढच्या दोन मिनिटात सांगणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि कमेंट करू नका. दोन मिनिटं थांबा, मला वाचायला येत नाही आहे कारण. हां बोला सर.
क्या बोल रहे?
अठरा ओ दो हजार. हा अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. माझ्या समोरचा जो कांदा आहे ना एक हजार आठशे रुपये गेलेला आहे, त्याच्यासाठी मी इथे थांबलोय. आणि जो पुढं आहे तो दोन हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
तर बघा, आज जी कांदा मार्केटमध्ये आवक आहे फक्त एकशे पस्तीस गाड्यांची आवक आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक पूर्ण घटलेली आहे, अर्ध्याच्या अर्धा कमी झालेली आहे. काल दोनशे पस्तीस काहीतरी गाड्या होते, दोनशे पंधरा, दोनशे दहा, सॉरी हां दोनशे दहा गाड्या होत्या काल. तर आज डायरेक्ट एकशे पस्तीस म्हणजे जवळपास शंभर गाड्यांनी कमी मार्केटमध्ये आवक झालेली आहे आज आवक. तर आज जो गोलटा गोलटी गोलटी कांदा गेलेला आहे तो एक हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तो कांदा कुठं आहे? मगाशी मगाशीचा कांदा दाखवतो मी, एक हजार रुपये गेलेला कांदा आहे. तर याच्यानंतर ना आपण तो कांदा बघायचा आहे जो सरासरी कांदा आहे. हा बघा, गोलटा गोलटी कांदा, गोलटी कांदा आहे, फक्त एक हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. ठीक आहे, याच्यानंतर ना आपल्याला सरासरी कांदा बघायचा आहे आणि टॉपचा हायेस्ट कांदा बघायचा आहे. आधी हा कांदा बघून घेऊया. एक हजार रुपये प्रति क्विंटल. राहुल कृपया उद्या दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा बघा झाला, पुढचा कांदाकडे जाणार आहे आपण. एक हजार रुपये प्रति क्विंटल. तर साडे सतराशे रुपये हा कांदा गेलेला आहे. सतराशे पन्नास रुपये बघू शकता तुम्ही, सतराशे पन्नास रुपये. आणि याच्या बाजूचा जो कांदा गेलेला आहे एक हजार आठशे रुपयाचा, कुठे गेला? हा एक हजार आठशे रुपये, अठराशे रुपये प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. कालच्या इतकाच भाव बाजारभाव आहे. सोलापूर कांदा मार्केटमध्ये जो बाजारभाव आहे स्थिर आहे, कालच्या प्रमाणे स्थिर आहे. पण मागचे गेले चार पाच दिवस कांदा बाजारभाव हे खूप घसरलेले आहेत. तर हा सरासरी कांदा बाजारभाव आहे दोन नंबरचा. आता एक नंबर कांदा आपला दाखवणार आहे तुम्हाला. एक नंबरचा कांदा दोन हजार रुपये पर्यंत हायेस्ट गेलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. तर आज कांदा बाजारभाव आपण बघितलेला आहे, दोन हजार रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे.
ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि परत भेटू उद्या दहा वाजता. उद्या चालू आहे का नाही माहीत नाही, संध्याकाळपर्यंत ग्रुपमध्ये अपडेट येईल, तर त्या हिशोबाने मी पोस्ट टाकेन. आज हायेस्ट कांदा दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि एक नंबर कांदा तर दोन हजार आहेच आणि जो सरासरी दोन नंबर कांदा आहे सतराशे, साडेसतराशे आणि अठराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. तर गोलटा गोलटी कांदा हा हजार रुपये आणि तेराशे रुपये बघून आहे कांदा. जरा साईज मोठा असेल तर तेराशे रुपये प्रति क्विंटल आहे आणि त्याच्यामध्ये लहान असेल अजून तर हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि ज्यांनी सुरुवातीचा लिलाव बघितला नसेल, आज भरपूर कांदे साडेसतराशे, अठराशे, साडेसतराशे, अठराशे आणि सतराशे, अठराशे म्हणजे शंभर दीडशे, शंभर दीडशे याच्यामध्येच आज भरपूर कांदे खेळलेले आहेत. सरासरी कांदा तेवढाच गेलेला आहे आणि एखादं दोन वक्कल हा एकोणीसशे रुपये आणि दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. दोन हजार रुपयाचा तर कांदा आपण बघितलेला आहे आणि बाकीचे जेवढे कमेंट आले होते सर्वांना सॉरी, कारण खलिफा यांचा लिलाव, बिराजदार यांचा लिलाव मला दाखवता आलेला नाही आहे. पैलवान यांचा लिलाव तर दाखवता येतच नाही, कारण ते व्हिडिओ काढूच देत नाही आहेत. तर सर्वांना विनंती आहे, ज्यांनी व्हिडिओ बघितला नसेल सुरुवातीचा त्यांनी व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता. परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.